तर आज मी बनवणार आहे जंगलातील मोहट्यांची भाजी, मोहाच्या फळांची भाजी. ही भाजी अगदी चमचमीत बनून तयार होते. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा मोहट्यांच्या फळांची भाजी बनवून खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि रोज रोज बनवून खावीशी वाटेल. तर चला पटकन ही रेसिपी चालू करूया. तर इथे मी mohte घेतलेले आहेत आणि या मोहट्यांची आता मी सालं काढून घेणार आहे. या मोहट्यांची सालं न काढताही भाजी केली जाते आणि उन्हाळ्यामध्ये हे mohte कापून सुकवून पावसाळ्यासाठी साठवून ठेवताही येतात. तर याच प्रकारे मी सगळे mohte सोलून घेणार आहे. mohte सोलायच्या आधी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे की जेणेकरून मोहट्यांचा चीक हाताला लागत नाही. तर बघा, मी आता सगळे mohte सोलून आणि कापून घेणार आहे. अशा प्रकारे या मोहट्यांमधल्या मी बिया काढून टाकणार आहे. या बियांचं सुद्धा तेल काढलं जातं. उन्हामध्ये चांगल्या सुकवून मग या बियांचं तेल काढलं जातं खाण्यासाठी. तर बघा, अशाच प्रकारे मी सगळे mohte कापून घेणार आहे आणि याच्यामधल्या बिया काढून टाकणार आहे. माझी आजी म्हणते, वर्षातून एकदा तरी या मोहट्यांच्या फळांची भाजी खायची, औषधी असते. तर बघा, मी सगळे mohte साफ करून घेतलेले आहेत. आता हे mohte मी कापून घेणार आहे. तुम्ही नक्की माझ्या या पद्धतीने एकदा मोहट्यांची भाजी बनवून खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा, मी आता mohte कापून घेतलेले आहेत. आता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 ग्लास पाणी ओतून घेणार आहे आणि झाकण ठेवून पाण्याला एक उकळी येऊन देणार आहे. तर बघा, पाण्याला आता उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये मी हे mohte घालून घेणार आहे आणि याच्यावरती 10 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. तर आता 10 मिनिटं झालेले आहेत. मी झाकण काढून घेणार आहे. हे mohte पाण्यामध्ये अशा प्रकारे शिजवून घेतले की मोहट्यांमधला सगळा चीक निघून जातो. तर बघा, आता mohte झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि mohte थंड करून याच्यामधलं पाणी काढून टाकणार आहे आणि 2-3 पाण्यात हे mohte चांगले धुवून नंतर हे mohte मी पिळून घेणार आहे. या मोहट्यांमधलं मी सगळं पाणी काढून टाकणार आहे. अशा प्रकारे हातांनी हे mohte चांगले पिळून घ्यायचे आहेत आणि या मोहट्यांमधलं पाणी काढून टाकायचं आहे.
तर इथे मी सगळे mohte पिळून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. 1 चमचा लाल तिखट मसाला, चिमूटभर हळदी आणि थोडी जाडसरच वाटलेली मिरची पावडर घालून घेणार आहे आणि 1 चमचा गरम मसाला घालून घेणार आहे. आता हे सगळं या मोहट्यांमध्ये मी मिक्स करून घेणार आहे. चांगल्या प्रकारे हा मसाला या मोहट्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी सगळा मसाला आता मिक्स करून घेतलेला आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 1.5 चमचा तेल ओतलेलं आहे. तेल गरम झालं की 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि 2-3 हिरव्या मिरच्या मी याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता हे 30 ते 40 सेकंद भाजून घ्यायचं आहे. तर बघा आता लसूण लालसर होत आलेला आहे. आता मी याच्यामध्ये एक मोठा कांदा उभा चिरून घातलेला आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत चांगला भाजून घेणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर सगळेच अगदी आवडीने खातील. तर बघा आता कांदा लालसर झालेला आहे. आता परत या कांद्यामध्ये चिमूटभर हळदी घालून घ्यायची आहे आणि सगळं मिक्स करून याच्यामध्ये हे mohte घालून घ्यायचे आहेत आणि ही भाजी फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता मी सगळी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता मी याच्यावरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहे कमी गॅसवरतीच. तर बघा आता 2 मिनिटं झालेले आहेत. मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि परत एकदा भाजी परतवून घेणार आहे आणि परत एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी मी या भाजीवरती झाकण ठेवणार आहे. तर आता 3 मिनिटं झालेले आहेत. मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. तर आता चमचमीत आणि मसालेदार अशी मोहट्यांच्या फळांची भाजी बनून तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील.